नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उद्या अहमदपूर येथे संपन्न होणाऱ्या बौद्ध धम्म परिषदेची जय्यत तयारी. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर उद्या बौद्ध धम्म परिषद संपन्न होणार असून ह्या बौद्ध धम्म परिषदेची संयोजन समितीच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. ह्या बौद्ध धम्म परिषदेला उद्या सकाळी दहा वाजल्यापासून प्रारंभ होणार असून दहा ते बारा जिल्ह्यातील प्रमुख भीमशाहिरांचा गायनाचा कार्यक्रम, बारा ते साडेबारा आदरणीय भिक्खू संघामार्फत धम्म ध्वजारोहण, साडेबारा ते साडेतीन प्रज्ञावंत भिक्खू संघाची धम्मदेशना, साडेतीन ते पाच भोजनदान व भीमगीतांचा कार्यक्रम, पाच ते सहा प्रमुख अतिथींचा सन्मान व जाहीर सभा, तर सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायकांचा भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रमाने सांगता होणार आहे. तरी अहमदपूर चाकूर तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील समस्त श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका तथा धम्मबंधूंनी सहभागी होण्याचे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.